News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शहरातील बंगाल चौकीजवळ वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट बँकेसमोर क्लेराबुज मैदान येथे भिंती लगत हिरव्या रंगाच्या असलेल्या कपड्याच्या आडोशाला गांजा विक्री करणाऱ्या दोघांना कोतवाली पोलिसांनी पकडलं आहे. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी कोंडीराम बाबूराव नवले आणि वैभव अनिल घोरपडे या आरोपीस अटक करण्यात आली आहे. तर त्यांच्याकडून त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा एकूण सहा किलो पाचशे सहा ग्रॅम उग्र वासाचा गांजा आणि सातशे रुपये रोख आणि दोन मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.